अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गावर असलेलं जेऊर हे मोठ्या लोकसंख्येचं गाव. जेऊर गावाची लोकसंख्येचा जर विचार केला तर गेल्या तीन वर्षांपासून निवृत्त पोलीस अधिकारी श्री भानुदास हसनाळे साहेब यांनी सतत पाठपुरावा केल्यानं एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या सर्व जलद गाड्यांना जेऊर इथं थांबण्याचे आदेश देण्यात आलेत. ही आनंदाची गोष्ट आहे. सदर जेऊर बस स्थानकावर प्रवाशांच्या सोयीसाठी शेड उभारण्यासाठी उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये प्रवाशांचे हाल होतात. परिणामी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना खाजगी वाहनातून प्रवास करावा लागत असल्याकारणानं नागरिक आणि विद्यार्थ्यांकडून ही मागणी होतीये. एस टी महामंडळाकडून सर्व जलद गाड्यांना जेऊर इथं थांबण्याचे आदेश देण्यात आलेत, पण शेड नसल्या कारणामुळे सध्या जलद बस इथे थांबत नाहीत. या परिसरातून मोठ्या संख्येनं नागरिक, विद्यार्थी, व्यावसायिक हे नगर शहराकडे ये जा करत असतात.